बापाची किंमत त्या लेकींना, माझा आवाज पडू देऊ नका त्यांना जरासं तिकडे.
साठी धन्यवाद.
माझं नाव विद्या आहे, गोमटेश कॉलेजमध्ये मी माझं लाईफ.
आपले आई बाबा आपल्यासाठी खूप त्याग करतात आणि ते त्याची जाणीव इथं वसंत सरांनी आपल्याला करून दिलेली आहे.
स्वतः उपाशी राहणारा पण त्याच हाताने तिला घास भरवणारा. आहे 40 ठिकाणी शिवलेला आहे.
पंढरी परब सर सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाच्या घरापर्यंत तुमचा आवाज पोहोचलेला आहे. त्यांना समजलेलं आहे की आपली मुलं पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. धन्यवाद.
आहे की तुम्हाला इथं आणायचं आहे. माझ्या बेळगावातली कुठलीही मुलगी आई वडील तिचं भलं करणार, त्यांच्याकडनंच त्यांनी लग्न करून घ्यायचं आहे. संस्कार चांगले आपल्या मुलांच्यावरती पाहिजेत, ह्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. कोणीही वाईट, कोणीही त्रास करून घेऊ नका, सहन करा. आईवडिलांच्या वेदना, आईवडिलांचा त्रास आहे तो.
वाट बघायची. 5 वाजलेत अजून बाप आला नाही, 6 वाजलेत अजून बाप आला नाही, संध्याकाळचे 7 वाजलेत अजून बाप आला नाही. पण आज बापाला बघितल्याशिवाय झोपायचं नाही माझ्या लेकी. करायचं पोरानं, आला रा आला बाप, एकच काम करायचं. हे पोरानं फक्त 10 मिनिटं द्या, 10 मिनिटं द्या माझ्या लेकरानं. मग तुझ्या काळजामध्ये तुझा बाप पेरता बाप, पळत पळत घरी जायचं बाप. रात्रीच्या 10 वाजता बाप डोळ्या त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू लागला पोरानो. ए पण कधी तुला मोठं करपर्यंत तुमच्या हातामध्ये दारूचा ग्लास देतो आणि तो तुम्हाला तुमचा आदर्श वाटू लागतो. आणि घरातला बाप मात्र तुमचा दुश्मन झाला. कारण घरातला बाप म्हणतो रात्रीच्या 12 वाजता काय मोबाईल मध्ये बघतो, ठेव मोबाईल, अभ्यास कर, झोपी जा, पहाटे उठ, व्यायाम कर. तो बाप तुम्हाला नको झाला. कसं फोडायचं आणि अत्याचार कसा करायचा, धांगड धिंगा कसा घालायचा, ते तुमचे आदर्श होऊ लागले. कारण माझ्या आई तुम्हाला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या. ए पोराला पाणी तिच्या डोळ्यामध्ये येईल बघ, हंबरडा फोडल बघ ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ ती माऊली. ए कारण पोरानो 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला आपला शेवटचा श्वास घेतलाय, हे ते हंबरडा फोडत असते, हे ते हंबरडा फोडत टाचा घासत असते, ते हंबरडा फोडत असते, ते टाचा घासत. चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब. 9 महिने 9 दिवस पोरानो, ही आई तुम्हाला कळाली का रे? नाही कळाली. याच आईला तुम्ही म्हणता ट्रिपल शार्प करून आवाज जरा करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, माझं लेकरू दिवसभर उपाशी राहील, माझं लेकरू बाहेरचं काहीतरी खाईल, माझं लेकरू आजारी पडल. हे पोरानो, ही आई तुम्हाला कळाली का? हा बाप तुम्हाला कळाला का? म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बाप. हे पोरा, जगातला सगळ्यात मोठं शिक्षण आज तुला सांगतो बघ माझ्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला आहे नालायक. आई डोळ्यासमोर आला का बाप डोळ्यासमोर? आता मारा कडकडून मिठी मारा, मारा मिठी मारा, मारा आई बापाला मिठी मारा. हे पोरीनो, घरातल्या बापाला डोळ्यासमोर आणा. मी कोणत्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही, तुम्हाला पोलीस स्टेशनला उभं करणार नाही. मी प्रचंड अभ्यास करणार बाप्पा, मी प्रचंड अभ्यास करणार, मी स्वतःच्या पायावर उभी राहणार बाप्पा. हे पोराला सांगा घरातल्या बापाला, बाबा मी व्यसन करणार नाही, मी आत्महत्या करणार नाही, माझा तुमच्यावर लय जीव आहे बाप्पा, एवढं सुंदर शरीर मला तुम्ही दिलेलं आहे, मी प्रचंड व्यायाम करणार, माझ्या या राष्ट्रातल्या लेकीचं मी संरक्षण करणार. मी छावा आहे बाप्पा, छत्रपतींचा छावा आहे बाप्पा, बाप्पा मी छावा आहे बाप्पा. हे पोरानो घ्या शपथ, घ्या शपथ, मारा आई बापाला मिठी आणि घ्या शपथ.
पूर येते. पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून यायला अर्थ आहे. पुसणारं कोणी असेल तर डोळे भरून यायला अर्थ आहे. कुणाचे डोळे भरणार नसतील तर मरणारा सुद्धा व्यर्थ आहे. कुणाचे डोळे भरणार नसतील तर मरणारा सुद्धा व्यर्थ आहे. बाबा वाटत होतं गुलमोहराच्या कळ्या फुलताना, बाबा वाटत होतं गुलमोहराच्या कळ्या फुलताना, बाबा तुमच्या खुशीतून बघावं, गुलमोहरासारखं फुलावं, बाबा तुमच्या खुशीत जगावं, बाबा तुमच्या खुशीत जगावं.
माझे वडील खूप त्रासात राहायचे. त्यांच्या बनेनवर बघितलं तर पूर्ण होल राहायचं, असं जागा कुठेही दिसायचं नाही, पूर्ण शरीर दिसायचं. त्यांनी पहिलं अंडरपॅन्ट घालायचे, त्याला शिवून शिवून घालायचे. त्यावेळेला म्हणत होतो, बाबा आम्हाला काय पण देत नाही बाबा, तुम्ही फक्त तुमचाच विचार करताय. तरी आम्हाला त्यांनी कितीही त्रासात राहिलं तर प्रत्येक वस्तू आम्हाला कधी कमी पडायला देणार नव्हते. शनिवारची आमची शाळा असायची, सकाळी 5 वाजता उठून त्यांनी बंब तापवायचे.
आज माझे दृष्टिकोन बदलले आईबाबांबद्दल आणि मी खूप म्हणजे खूप सर आणि परत रमाकांत दादा यांचा खूप आभार मानतो, कारण की आजपर्यंत जे मी आई वडिलांकडे बघत होतो त्याचा दृष्टिकोन हे 0 to 100 दादांनी माझ्यासाठी करून दिलेला आहे. सर याच्यासाठी मी खूप आभार मानतो.
पप्पांचा हात नाही आहे तरी सर्वांना एक विनंती करतो की आपापल्या जे वडील आहेत त्यांचा आदर करा, आई वडिलांचा आदर करा, कुठल्याही मुलाच्या प्रेमात पडू नका. मुलं नुसतं आपल्या त्यांचं प्रेम खोटं दाखवून तुम्हाला फसवतात. तुमच्या.